हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अक्कलकोट शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त अक्कलकोट तालुका मुस्लिम युवक सामाजिक संघटनेच्या वतीनं अक्कलकोट शहरातील भावसार समाज सांस्कृतिक सभागृह इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अक्कलकोट शहरातील सुमारे दोनशे तेवीस युवकांनी आपलं रक्तदान देऊन या रक्तदान शिबिरात आपला सहभाग नोंदवला. तत्पूर्वी अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं शहरातील माणिकपेठ येथून प्रेषितांच्या जीवनावर आधारित तथा इस्लामिक संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विविध देखाव्यांसह भव्य मिरवणूक काढून सामाजिक एकतेचा संदेश दिला. यावेळी बोलताना मुस्लिम धर्मगुरू मौलाना इरफान दावन अत्तारी यांनी संबंध विश्वासाठी दया, करुणा आणि कृपा बनून आलेल्या प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचे विचार समाजात रुजणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं.
रहमतुल लिल आलमीन, जो सारी सृष्टि सारे आलम के लिए रहमत बनकर आए, उनकी सिखाई हुई सीख पर चलते हुए, उनकी तालीमात पर अमल करते हुए तालुका अक्कलकोट युवक मुस्लिम समाज की जानिब से रक्तदान शिविर रखा गया। ये नौ बजे से शुरू हुआ, तभी दोपहर के डेढ़ बजे तक तकरीबन पंद्रह सौ रक्तदान हुआ है। और ये रक्तदान सिर्फ एक अमल नहीं बल्कि इंसानियत के काम आने वाली चीज़ है। और इस रक्तदान से अक्कलकोट तालुका युवक समाज का एक संदेश है पूरे हिंदुस्तान के लोगों के लिए कि जिस तरह से हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया भर के लोगों के काम आए।
तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून रक्ताचा एक थेंब देखील बहुमूल्य आहे. त्यामुळे अशा समाजोपयोगी रक्तदान शिबिराचं आयोजन करणाऱ्या अक्कलकोट तालुका मुस्लिम समाज युवक संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानत असल्याचं अशफाक बरोळगी यांनी सांगितलं.
तारीफ है। हर एक रक्त के खून के एक एक बूंद से एक एक बंदे की जान बचने वाली है। तो मैं मुबारकबाद देता हूँ तमाम मुस्लिम युवक कार्यकर्ताओं को, जैसे कि हमारे रशीद किस्तके, हमारे शोएब शोएब फरास, तमाम हमारे समीर वगैरह, जो इन्होंने भी इस प्रोग्राम को रखने के लिए जो मेहनत की है, उनको मैं मुबारकबाद देता हूँ। ये जो आप काम कर रहे हैं, एक राष्ट्रहित में, देश हित में काम है। एक खून की बोतल से एक मरीज की जान बचना बहुत बड़ी बात है।
यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा मुक्त पत्रकार सोहेल फरास यांनी बोलताना त्यांच्या संघटनेच्या आवाहनाला प्रतिसाद देत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे आभार मानले.
अक्कलकोट शहरात प्रथमच ईद ए मिलाद ईद ए मिलादुन नबी अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला अक्कलकोट शहर व तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. आमच्या आव्हानाला प्रत्येक रक्तदात्याने येऊन रक्तदान करून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचा मनापासून अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे आभार व धन्यवाद. यापुढेही आम्ही अक्कलकोट तालुका युवक समाजातर्फे असेच शैक्षणिक असो किंवा सामाजिक असो उपक्रम राबवून एक समाजामध्ये भाईचाऱ्याचा व माणुसकीचा कार्यक्रम करणार आहोत. यापुढेही आम्ही आपल्याला अक्कलकोट तालुका तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
यावेळी या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मौलाना इब्राहिम, सरफराज पेश इमाम, एजाज मुतवल्ली, सद्दाम हुसेन शेरीकर, ज्योतिबा पारखे, मुस्तफा बळोरगी, नन्नू कोरबू, सादिक मोजावर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिराला यशस्वी करण्यासाठी रशीद खिस्तके, सोहेल फरास, युसुफ कन्नी, समीर शेख, सैपन शेख, आयुब मल्लेभारी, नुरू जवळगीकर, रुकमुद्दीन खिस्तके, साजिद डांगे, अखिल फुलारी यांच्यासह विविध कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.